नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना ब्रह्मांड नायक का म्हणतात, चला आपण थोडक्यात जाणून घेऊया. स्वामींच्या भक्तांनी त्यांची तसबीर नीट निरखून बघावी. बघा, त्यानंतर श्री स्वामी समर्थांना ब्रह्मांड नायक का म्हणतात त्याचे उत्तर आपल्याला लगेच मिळेल. आता बघा, आपल्या घरात स्वामी महाराजांचा फोटो असतो. त्या फोटोमध्ये तुम्ही कधी निरखून बघितलं आहे का की त्यांच्या हाताच्या दोन बोटांमध्ये एक गोटी असते. स्वामी समर्थांच्या उजव्या हाताकडे नीट निरखून बघा, मग आपल्याला या उजव्या हाताच्या दोन बोटांच्या चिमटीत एक गोटी असल्याचे दिसेल. या चिमटीत पकडलेल्या गोटीचा अर्थ असा आहे की स्वामींनी संपूर्ण विश्वच या दोन बोटांच्या चिमटीत पकडलेल्या गोटीत सामावून घेतले आहे. म्हणूनच स्वामींना भक्तिभावाने संपूर्ण विश्वाचे नायक ते ब्रह्मांड नायक असे म्हणतात. स्वामींच्या हातात असलेली गोटी ही निरर्थक नसून त्याला अर्थ आहे. ही गोटी स्वामी ब्रह्मांड नायक असल्याची साक्ष देतात. स्वामींच्या भक्तीची जागृती प्रचिती त्यांच्या बऱ्याच भक्तांना आली आहे. संतती प्रश्न, व्यसन, अनारोग्य, विवाहाचा प्रश्न, गृहस्थाचे प्रश्न, बघा असे कितीतरी प्रश्न आपल्या स्वामींनी कितीतरी भक्तांचे दूर केलेले आहेत. नुसत्या नामस्मरणाने सुद्धा स्वामी पावतात. तुम्ही मनात काहीही न आणता रोज तुमच्या कामातून सवड मिळेल तशी स्वामींची पूजा अर्चा, जप तप, नामस्मरण करावे. त्यासाठी खूप वेळ खर्च करता येत नाही म्हणून वाईट वाटून घेण्याची तर आपल्याला काहीही गरज नाही. स्वामी आपण जास्त वेळ पूजा करत नाही म्हणून नाराज होतील असं काहीही मनात आणू नका. स्वामींची भक्ती श्रद्धेने करा. स्वामी तुमच्या प्रेमळ भावाचे भुकेलेले असतात. नुसत्या पवित्र व शुद्ध नामस्मरणाने स्वामी तुम्हाला पावतील या गोष्टीवर दृढ श्रद्धा ठेवून स्वामींची उपासना करावी. आज कलयुगात जगत आहोत. कलयुगात जीवन जगणे अत्यंत कठीण झाले आहे. याचे कारण कलयुग म्हणजे पाप, व्याभिचार, भ्रष्टाचार, अत्याचार याचे माहेरघर आहे. कलयुगात नीट आयुष्य व्यतीत करण्यासाठी आपल्याला एका खंबीर, धीट आणि धडाडीच्या भूमिकेत जाऊन जगावे लागणार आहे व त्यासाठी स्वामी समर्थांची भक्तीच आपल्याला तारू शकते, हे त्रिवार सत्य आहे. स्वामी दत्तभक्तीचे मुख्य प्रसारक होते. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांच्या अवतारापैकी एक होते. सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे की बघा, स्वामी हे नुसते दत्तांचे अवतार नव्हते, तर ते एक प्रखर तेजस्वी आणि अविनाशी दैवी पुरुष होते. स्वामींनी गांजलेल्या, खचलेल्या, पिचलेल्या आणि दुर्बल माणसाला कनवाळू दैवत असलेल्या दत्तभक्तीचा खरा मार्ग दाखवून त्यांचे दुःख दूर केले.
स्वामी हे अतिशय भक्तवत्सल्य होते. भक्तांचे जागृत दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ होय. स्वामी हे भक्त समूहाचे जागृत दैवत होते. त्यांचा भक्तिमार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थविरहित होता. स्वामी समर्थांनी नुसतेच चमत्कार केले नाहीत, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभ्या करण्याच्याही महत्त्वाची भूमिका केली. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो किंवा घरगुती वाद असो, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचे प्रश्न सोडवून त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य केले होते. स्वामी चमत्कारिक होते, पण अंधश्रद्धाळू नव्हते. स्वामींचे वर्तन हे चमत्कारिक होते. स्वामींनी भक्त समूहाला दिशादर्शन करण्यासाठी आणि दत्तात्रेयांच्या भक्तीचा प्रसार करण्यासाठी अनेक चमत्कार केले. पण स्वामींच्या भक्तिमार्गात अंधश्रद्धेला अजिबात थारा नव्हता. त्यांनी भक्तांना अंगाऱ्या दुपाऱ्यापासून दूर ठेवले. हे त्यांच्या भक्तीचे विशेष. स्वामींनी कोणत्या भक्ताकडून काही मागणी केली हे असे अशक्यच होते. त्यांनी फक्त खरी भक्ती हवी होती. भक्ताला खर्चात पाडणे त्यांना आवडत नसे. स्वामींची भक्ती ही तारक आहे. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही सर्वार्थाने भक्तांना तारणारी आहे. संकट समयी नुसते स्वामींचे स्मरण जरी केले तरी स्वामी मार्ग दाखवतात, असा शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. बघा, आपल्याला रोजच्या जीवनात तर असा अनुभव येतच असतो. आपण नुसतं महाराजांना हाक जरी मारली, त्यांचं नामस्मरण नुसतं केलं तरीसुद्धा महाराज आपल्या मदतीला नक्कीच धावतात. भक्तांना संकटाला सामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणाने भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहेत. स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात. त्यामुळे स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये बरीच वाढ होत आहे. स्वामींच्या चमत्कारांचे, त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पावलोपावली आपल्याला मिळतच असतात. श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांना शरण जा. कलियुगात सर्व संकटांना सामोरे जायचे असल्यास स्वामी समर्थांची भक्ती ही अत्यावश्यक आहे. आणि जर आपल्याला श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांना आपण शरण जावे. नरसिंह सरस्वती हे गाणगापूरवरून निघाले आणि ते कर्दळी वनात गुप्त झाले. नरसिंह सरस्वती तेथे तपश्चर्याला बसले व त्यांच्याभोवती अचानक मोठे वारूळ निर्माण झाले. या वारुळावर एका भिल्लाने म्हणजेच लाकूड तोड्याने कुऱ्हाडीचा घाव घातला. कुऱ्हाड मारता क्षणी त्या वारुळातून भळाभळा रक्त येऊ लागले. याच वारुळातून स्वामी समर्थ कर्दळी वनात प्रकटले.
नरसिंह सरस्वती हे कर्दळीवनात 300 वर्ष समाधी अवस्थेत होते. त्यांच्या भोवताली वारुळ हे मुंग्यांचे वारुळ होते. वारुळातून रक्त आले व या वारुळातून एक दैवी योगी पुरुष आला. ते नरसिंह सरस्वती नव्हते, तर ते तेजस्वी पुरुष स्वामी समर्थ होते. हेच ते जागृत दत्तावतार अक्कलकोटचे स्वामी समर्थ. स्वामी हे आयोनिज दत्तगुरूंचे तिसरे अवतार आहेत. स्वामी समर्थांचा अवतार हा दत्तगुरूंचा अलीकडचा अवतार मानला गेला आहे. स्वामी चैत्र शुद्ध द्वितीयेला प्रकटले. कर्दळीवनात काही काळ राहिल्यानंतर स्वामी मंगळवेढ्यास 12 वर्षे होते. त्यानंतर स्वामी समर्थ अनेक ठिकाणी संचार करत, धर्मोपदेश फिरत. ज्या ज्या ठिकाणी स्वामी गेले तेथे त्यांनी अलोट शिष्य, भक्त, अनुयांना समूह निर्माण केला होता. अक्कलकोटला प्रदीर्घ निवास केला. स्वामी अक्कलकोटला राहिले व लोकांच्या समस्या सोडवण्यास त्यांनी आपले सर्व आयुष्य खर्च केले. रोज 150 माणसं स्वामींना अक्कलकोट क्षेत्री भेटायला येत असत. स्वामींनी दत्तभक्तीचा प्रसार खूप केला. त्यामुळे दत्त संप्रदायात बरीच मोठी वाढ झाली. खूप वर्ष अक्कलकोटला राहिल्यामुळे अक्कलकोट स्वामी असे त्यांना नाव पडले, म्हणजेच अक्कलकोटचे स्वामी. स्वामींचे चमत्कारिक वर्तन बघा. स्वामी दिसायला रेखीव होते, भस्म खूप लावायचे. स्वामींचा स्वभाव उर्मट, उद्धट, रागीट होता, पण लोक स्वामींना खूप घाबरत. स्वामी पिशाच्यासारखे वागत होत, परंतु भक्तांसाठी त्यांनी अगाध लीला केल्या. भक्तांचा समाजाचा उद्धार केला. स्वामींची उंची बघा 6 फुटापेक्षा अधिक उंच होते. त्यांचे उदर, पोट, छाती हे अतिशय विशाल असे होते. स्वामींचे खांदे रुंद होते. स्वामींचे हात हे लांब सडक आजानुबाहू होते. स्वामींचा रंग हा गव्हाळ रंगाचा होता. स्वामींची कांती अतिशय तेजस्वी होती. स्वामींच्या नजर तीक्ष्ण आणि भेदक होती. स्वामींच्या नजरेत विलक्षण अशी जरब होती. स्वामींच्या भुवया शुभ्र होत्या. कान मोठे व गणपतीसारखे होते. कानाच्या पाळ्या लांबलचक होत्या. गळ्यात तुळशीची व रुद्राक्षाच्या माळा होत्या. भव्य माथावर चंदनाचा गोल टिळा होता. स्वामींचे चित्त शांत होते. एक करारीपणा होता. अतिशय देखणे व भव्य असे श्री स्वामींचे रूप होते. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.